आंघोळ करून घ्या, तुमचे कपडे धुवून टाकते आज.
हो, हो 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 हो. धर देवा, चक्रधर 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 देवा. दंडोत श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबापो, गीता ही असा विषय आहे की तो गोष्टीरूप नाही. प्रत्येक जो श्लोक आहे त्या श्लोकाचा अर्थ वेगवेगळा आपल्याला भाव आपल्याला आपण जर पाहिला श्लोकाचा अर्थ तर वेगवेगळा दिसून तुम्हाला. तर आपण आज तुम्हाला मी सांगतो की चौथ्या अध्यायामध्ये काय सांगितलं श्रीकृष्ण महाराजांनी, म्हणजे प्रत्येक श्लोकाचं श्लोकाचं गणित मी तुम्हाला तुम्हाला सांगतो. तर चौथा अध्याय सुरू का सुरू कोणी केला? श्रीकृष्ण महाराजांना. श्रीकृष्ण महाराज बोलतायत, कोणाला बोलतायत? अर्जुनाला. तर गीता ही गीतेमध्ये चार पात्र आहेत मायबाबा. हो, एक धृतराष्ट्र आहे, संजय आहे. धृतराष्ट्र, संजय, श्रीकृष्ण महाराज आणि अर्जुन. अर्जुन हा श्रीकृष्ण महाराजाला प्रश्न विचारतो आणि संजय हा संजयाला धृतराष्ट्र प्रश्न विचारतो. संजयाला धृतराष्ट्रानं फक्त एकच प्रश्न विचारला आणि अर्जुनानं मात्र श्रीकृष्ण महाराजाला अकरा प्रश्न विचारले. तर हा एक चौथा अध्याय आहे. चौथ्या अध्यायामध्ये हा प्रश्न आहे एक श्रीकृष्ण महाराजाला विचारला विचारलेला. तर कसा विचारला त्यानं, का विचारला बरं प्रश्न? तर त्याची पार्श्वभूमी अशी आहे की श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला ज्ञान सांगताय. काय म्हणतात अर्जुना? इमम युवसते योगम प्रोक्तवान हमव्ययम विवस्वान मनवे प्राह मनोरिक्ष्वा कवेब्रे. अर्जुना, मी हे शास्त्र जे आहे ना, इमम युवसते योग, योग म्हणजे शास्त्र, हे शास्त्र मी अगोदर विवस्वानाला सांगितलं, विवस्वानानं त्याचा पुत्र मनूला सांगितलं, मनूला इक्ष्वाकूला सांगितलं, आणि हे परंपरेनं चालत आलेलं जे शास्त्र आहे, हे ज्ञान आहे, हे मी तुला आज सांगतो आहे. एवं परंपरा प्राप्त मिमम राजर्षि यदु सकाले नियमता योगो नष्ट परंतप. परंतु हे मी हे शास्त्र सांगून फार काळ झाला त्याला, आणि फार काळ झाल्यामुळं हे शास्त्र मग लुप्त झालं आहे, लुप्त झालं आहे, म्हणजे नष्ट होत नसते पण लुप्त झाले, लोकांच्या ज्ञानात, लोकांच्या आठवणीत राहिलं नाही. म्हणून हे मी तुला सांगतो, स एवायम मायातेद्य योग प्रोक्त पुरातन भक्तोषी मे सखाचेती रहस्यम हेतदुत्तम. नाही बाबा, ते म्हणतो की श्रीकृष्ण महाराज म्हणतो तू माझा सखा आहेस, तू माझा भक्त आहेस, आणि त्यामुळं आणि र सखा आहेस, माझा भक्त आहेस, म्हणून मी हे तुला शास्त्र पुन्हा सांगतो. तर श्रीकृष्ण महाराज सांगतायत, परंतु अर्जुन मधातच प्रश्न विचारतो. अर्जुन वाच काय म्हणतो अर्जुन? देवा आहो अपरम भवतो जन्म परम जन्म विवस्वता कथमेत द्विजानी आम तो मधुपुक्तवाणी ती. अहो तुमचे जन्म तर आजकालचा आहे ना, आणि त्या विवस्वानाचा मनूचा जन्म फार जुना आहे, मग हे शास्त्र तुम्ही त्याला सांगितलं हे कसं काय समजावा?
मग श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना बहुनी मे व्यतीतानी जन्मानी तवचे अर्जुना. हे आता सरळ सरळ मी श्लोक एक बी न सोडता तुम्हाला सांगायलो बरं. तर हे ते काय म्हणले, अर्जुना बहुनी मे व्यतीतानी जन्मानी तवचे अर्जुना, तुझे माझे अनेक जन्म झाले, परंतु तान्य वेद सर्वांनी न तो मेथ परंतप, ते सगळे मला माहिती तर पण तुला एकही माहीत नाही, कारण मी परमेश्वर आहे, तू जीव आहेस. बाबा हा जो पृथ्वी आहे, ह्या पृथ्वीवर पृथ्वी ही चार पदार्थाची झाली. तुम्ही मला पाचवा कोणताही पदार्थ काढून दाखवा, मी मान्य करेन, पण पाचवा पदार्थ नाहीच प संसारामध्ये. एक कोण एक आहे परमेश्वर, तो परमेश्वर बी लपलेला आहे, आणि जीव आहे, जीव ह्या प्रपंचिक देहामध्ये लपलेला आहे, तो दिसत नाही आपल्याला. आणि जीव आहे आणि परमेश्वर आहे, प्रपंच मात्र दिसतो आपल्याला. हा जो सगळा प प्रपंच आहे तो उघड दिसतो सगळं आपल्याला, पण देवता दिसत नाही. देवता ही प्रपंचामध्येच लपलेले आहेत. तर ह्या देवता लपलेल्या आहेत, जीव लपलेला आहे आणि प्रप परमेश्वर बी लपलेला आहे. मग आपण जीव कशाला म्हणतो? आपण ह्या देहालाच जीव म्हणतो आणि त्या जीवाला देहाला आपण नाव ठेवतो, भास्कर असं नाव ठेवतो, दगडूबा कोंडीबा असं नाव ठेवतो आपण त्याला. तर ते नाव आपण ठेवलेले आहेत. बाकी ह्या देहाचे दोन विभाग आहेत, आपले आपले दोन विभाग आहेत, द्वैम पुरुषलोके शर साक्षर एवचे. असं श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं की द्वैम पुरुषलोके शर साक्षर एवचे शर सर्वांनी भूतानी कुटस्थोक्षर उच्यते. मग हे दोन पुरुष आहेत. कोण? एक क्षर पुरुष, आपलं जे शरीर आहे हे क्षर आहे, आणि मधात जो आत्मा आहे तो कुटस्थ आहे, तो अक्षर आहे, कधीही म्हणजे नष्ट न होणार आहे तो. मग आणि शरीर हे नष्ट होणार आहे, शंभर वर्षांना नष्ट होत आहे. आणि हे कशाचं आहे? पाच भूताचं आणि तीन गुणाचं आहे. प पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश आणि रज, तम, सत्व असे तीन गुण, पाच भूत आणि पंचभौतिक त्रिगुणात्मक शरीर आहे. पंचभौतिक त्रिगुणात्मक हा संसार आहे. आणि पंचभौतिक त्रिगुणा आपण जे खातो ते प्रपंचच खातो, आपण जे खातो ते प्रपंच आहे. म्हणजे ज्वारी काय आहे? प्रपंच आहे. आपण झोपतो कशावर? गादीवर. ती गादी प्रपंचेची प्रपंचेची. आणि आपण ज्या ज्या स्नान करतो, जे पाणी पितो, हवा, हे सगळं प्रपंच आहे. तर हे आपण खातोच प्रपंच, आपण झोपतोच प्रपंचावर, आणि शेवटी जातोच मृत्यूनंतर प्रपंचाच्याच प्रपंचामध्येच आपण विलीन होतो, पंचतत्वात विलीन होतो. असा हा असा हा आपलं जीवन आहे. तर हा जो विचार आहे हा विचार कोणी करत नाही. इथं श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना बहुनिमे व्यतीतानी जन्माने तवचे अर्जुन, तुझे माझे अनेक जन्म झाले, पण त्याचे जन्म म्हणजे त्याच्या अवतार, तर आप आपण त्याचा विचार कधी करत नाही. आपण आपल्या जीवनामध्ये कधीच विचार करत नाही. तर आपण एकच विचार करतो की संसार माझा कसा नीट होईल, माझा माझा प्रपंच कसा नीट होईल, माझ्या मुलाचं कसं होईल, कसं होईल, माझ्या मुलीचं कसं होईल, माझ्या याचं कसं होईल, आणि शेवटाने माझं शेवटी मला मला मरण कसं येईल, ह्याच विचार करतो. परंतु परमार्थाचा विचार करणारा माणूस एखादा असतो. मग परमार्थाचा विचार करणारा पाहिजे. विचार, सुविचार आणि कुविचार असे तीन विचाराचे प्रकार आहेत. विचार म्हणजे साधारण विचार, साधारण विचार आणि सुविचार म्हणजे चांगला विचार, आणि कुविचार म्हणजे वाईट विचार. कुविचार करणारे बी अनेक येतं लोक, सुविचार करणारे फारच कमी येतं, आणि साधे विचार करणारे नव्याण्णव टक्के लोक आहेत. साधा म्हणजे खाण्यापिण्याचा, आपल्या देहाचा, उठायचा, बसण्याचा, आपल्या प्रपंचाचा, प्रपंच व्यतिरिक्त आपल्याला कोणताही विचार आपल्या डोक्यात येत नाही. आणि प्रप ज्या प्रपंचात राहतो तो तर दुःखमूळ आहे, पण तरीही दुःखमूळ आहे तरी आपण त्याचा विचार करत नाही, तो कसा आहे हे आपण पाहत नाही, कारण आपण जीव आहोत. जीव आपण जीव आहोत आणि श्रीकृष्ण महाराज हे परमेश्वर होते. त्यामुळं ते म्हणले की मला बहुनिमे व्यतीतानी जन्माने तवचे अर्जुन, तुझे माझे अनेक जन्म झाले, पण तान्य मेध सर्वांनी न तो मेथ परंतप, तुला मला हे सगळे जन्म आठवतात, तुला एकही आठवत नाही, असं श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला सांगितलं. का सांगितलं? कारण श्रीकृष्ण महाराज हे परमेश्वर आहेत आणि अर्जुन हा जीव आहे. तर कसे परमेश्वर आहेत पण त्यांची स्वतःची ओळख ते करून देताना म्हणतात की मी कोण आहे? मी आजोपी सन्नवे आत्मा भूता नामी स्वरूपी सन. मी आजोपी म्हणजे अजन्म आहे, मला जन्म घेण्याची गरज नाही. आजोपी आणि सन्नवे आत्मा म्हणजे अव्ययी आहे, आ, आ, निराकार निर्गुण आहे आणि अविकारी आहे. मी आजोपी सन्नवे आत्मा भूता नामी स्वरूपी सन, पण प्रकृतीला म्हणजे मायाला माझ्या कह्यात घेऊन प्रकृती स्वामधिष्ठ आहे, संभवा मी आत्म माया. आपण परमेश्वर कशाला येतात? परित्राण आहे साधुना विनाशायच दुष्कृता धर्म संस्थापनार्थ आहे संभवामी युगे युगे. म्हणजे धर्माची संस्थापनाकरता दुष्टाचा नाश करण्यासाठी आणि सुष्टा सुष्ट जो चांगले लोक आहेत त्याचं रक्षण करण्याकरता आणि दुष्टाचा संहार करण्यासाठी परमेश्वर युगायुगीमध्ये येत असतात. आणि जीव कशाला येतो, प्रपंच कशाला येतो, प्रपंच कोणाच्या म्हणजे प्रेरणेने येतो, देवता कोणाच्या प्रेरणेने येतात, देवता काय करतात तिथे येऊन? तर मायबाबा हे सुप्त जे ज्ञान आहे हे आपल्याला नाही, तर ते वेदात पुराणात सापडत आहे आपल्याला, परंतु तितकं ज्ञान घेण्याची आपल्याला म्हणजे वेळ नाही, आपल्या संसारातून वेळ निघत नाही आणि आपलं तेवढं आवाका नाही, त्यामुळं आपण ते ज्ञान घेत नाहीत. मग परंतु प देवता ज्या आहेत अव्यक्त स्थितीमध्ये ज्या देवता येतात त्या व्यक्त स्थितीत येतात आणि त्याचे म्हणजे दोन विभाग होतात. एक ब्रह्मांड असतात, त्या ब्रह्मांडातले कामं करतात आणि ओळखणे हे परमेश्वराजवळ राहतात, ते कमा परमेश्वराचे कमांडो म्हणून काम करतात. आणि मग ह्या अशा ज्या देवता येतात तर मग ह्या देवतेचे विभाग होतात. मग बघा आता तुम्हाला दिसत की विग्रह नावाचा शब्द तुम्ही ऐकला असेल कधी, पण विग्रहाचा अर्थ तुम्हाला माहीत नाही. विग्रह म्हणजे देवतेचा अवतार, देवतेच्या अवताराला विग्रह असे म्हणतात. तर हा जो राम हे विग्रह होते, तो विग्रह होते, परशुराम हा विग्रहच होता आणि रेणुका ही पण विग्रह होती. पण परशुराम आणि राम हे अज्ञान विग्रह होते, कारण त्याला कळत नव्हतं. परंतु हे जी रेणुका होती त्या रेणुकेला मात्र पाचशे वर्ष पुढं कळायचं आणि पाचशे वर्ष मागचं कळायचं, ते देवतेचा ज्ञान विग्रह होता. तर असे विग्रह होत असतात. तर कसं तुम्ही म्हणता मग कसं काय कळालं त्या रेणुकेला? तर बघा ज्यावेळेस रेणुकेला आणि जमदग्नीला त्या सहस्रार्जुनाला घायल करून टाकलं, घायल करून टाकलं, मृत्यूवत केलं आणि मग तो परशुराम आला आणि त्याला त्याला याने सांगितलं की बाबा आम्हाला कोऱ्या भूमिकेवर दहन दे, कोऱ्या भूमिकेवर, जिथं कोणाचेही दहन झालेलं नाही. तर अशी कोरी भूमिका कुठे मग? तर ते म्हणले मला माहीत नाही. परशुराम म्हणला मला माहीत नाही. मग म्हणले ते म्हणले मला बी माहीत नाही, पण दत्तात्रय महाराजाला विचारतो, दत्तात्रय महाराज तुला कोरी भूमिका कुठं आहे सांगते. आणि मग मग म्हणले मला दत्तात्रय, परशुराम म्हणला मला दत्तात्रय महाराज बी माहीत नाही. तर ते म्हणले हे बघ तू ज्यावेळेस आम्हाला आम्हाला काडी कावडीत बसून नेशील ना, कावडीत टाकून, तर ज्यावेळेस दत्तात्रय महाराज तुला भेटले की तुझ्या कावडीला कोंब फुटत, म्हणजे एवढ्या वाळ्या लाकडाला पण कोंब फुटत, आणि कोंब फुटले ज्या माणसाला भेटल्यावर की तू समजायचं की हे दत्तात्रय महाराज आहेत, त्याचे पाय धरायचे सोडायचेच नाही, आणि मग ते तुला कोरी भूमिका दाखवते. मग तसंच झालं. ज्यावेळेस मग दत्तात्रय महाराज भेटले हे जाताना परशुरामाला, परशुराम को ते को कोंब फुटला त्याला, कोंब फुटल्यानंतर दत्तात्रय महाराजाचे पाय धरले परशुरामानं आणि मग दत्तात्रय महाराज म्हणले अरे मला काहीच ते म्हणजे मी दत्तात्रय आहे असं म्हणत नाही गेले ते. ते त्याचा परिचय द्यायला तयार नव्हते. पण मग नंतर परशुरामानं सोडलंच नाही. मग ते म्हणले बाबा ठीक आहे, तू माहूरगडावर जाय, तिथं तुला म्हणजे कोरी भोमटा भेटल. आणि मग ह्या परशुरामानं आईला तिथं नेलं आणि तिथं दहन दिलं. तर ती आता रेणुका स्थान आपलं आहे. तर असं आहे मायबाप. तर हे जीवाला काही माहीत नसते, परमेश्वराला हे सगळं माहीत असतंय. त्याच्यामुळं पण श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना अजो मी बौद्धी मे व्यतीतानी जन्मानी तवचे अर्जुना, तुझे सगळे जन्म मला माहीत आहेत, पण मा तुला तुझे जन्म एकही माहीत नाही. बौनी मे व्यतीतानी जन्मानी तवचे अर्जुन तान्यहम वेद सर्वांनी न तो मेथ परंतु, तुला एकही माहीत नाही. कारण का नाही माहीत? तू जीव आहेस, मी परमेश्वर आहे. आणि मी कसा आहे? आजोपी सन्न वेयात्मा भूता नामी स्वरूपी सन प्रकृती स्वामधिष्ठ आहे संभवा म्यात्म माया यदा यदाही धर्मस्य कवा येतो पृथ्वीवर मी? यदा यदाही धर्मस्य ग्लानिर्भवती भारत, जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येते तेव्हा मी पृथ्वीवर अवतरणे अवतर अवतरत असतो. यदा यदाही धर्मस्य ग्लानिर्भवती भारत अभ्युत्थानम धर्मस्य, धर्माची स्थापना करण्याकरता आणि धर्माची स्था अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम परित्राणाय साधूनाम विनाशायच दुष्टता, म्हणजे साधूची रक्षण करण्यासाठी आणि दुष्ट माणसाला ठार मारण्यासाठी मी पृथ्वीवर येत असतो. परित्राणाय साधूनाम विनाशायच दुष्टता धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. आणि माय बाबा मग त्या श्रीकृष्ण महाराज आले तर तुम्ही त्याचं जीवनचरित्र पहा. त्यानं जे गीतेमध्ये सांगितलं होतं परित्राणाय साधूनाम विनाशायच दुष्टताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे, मी ज्ञान देण्यासाठी, धर्माची स्थापना करण्यासाठी आणि दुष्टाचा नाश करण्यासाठी तर पृथ्वीवर येत असतो. तर त्यांनी पर प्रथम कोण्या दुष्टाचा नाश केला तर पुतणेचा केला. पुतणेनं अनेक लेकरं स्तनपान करून मारून टाकले आणि तशा दुष्ट बाईचा नाश प्रथम त्यांनी केला. मग अनेक विज्ञान शक्ती अवतरले, बहुत दैत्य निर्धाळले, विश्वरूप प्रगटून अर्जुन देवा बोधले तया हनुमान श्रीकृष्णराया, असा एक कवी म्हणतो. तर त्याप्रमाणे त्यांनी अनेक गोकुळात असताना अनेक ह्या लोकांना दानवायला मारून टाकलं, दुष्टायला मारून टाकलं. शेवटी ते काही म्हणजे मनानं गेले नाही कंसाला मारायला, कंसानं अक्रूराला धाडलं धाडलं आणि अक्रूराला धाडलं म्हणजे जा त्या कृष्णाला घेऊन या. आणि मग अक्रूर गेले आणि बळीराम आणि श्रीकृष्ण महाराजाला घेऊन आले. आणि तरीही श्रीकृष्ण महाराजांनी त्याच्यावर अगोदर हल्ला केला नाही.
मामावर. मग त्यानं मामानं काय केलं, त्याला पैलवान पाठवले, हत्ती पाठवला, परंतु हे सगळे प्रयत्न त्या कोणाचे म्हणजे कंसाचे नाकाम झाले. आणि नाकाम झाल्यानंतर मग मात्र श्रीकृष्ण महाराज गेले त्याच्या त्याच्या भरसभेत आणि त्याला त्या सिंहासनावरून खाली ओढलं, केसाला धरून आणि आपटून मारलं बायको कंस चाणूर मर्दनम. तर असं म्हणजे परित्राण आहे साधुना आणि विनाशायचे दुष्कृतम. प आणि ज्यावेळेस मग पुन्हा अनेक म्हणजे जरासंधानं अनेक लोक जलात टाकले होते राजे, तर त्या राजे देखील सोडून श्रीकृष्ण महाराजांना त्याला स्वातंत्र्य दिलं, त्याला सोडून दिलं आणि मात्र त्याचं राज्य घेतलं नाही, त्या जरासंधाच्या मुलाला राज्य देऊन टाकलं आणि जे राजे लोक होते त्या लोकांना मुक्त केलं. तर असं मायबाबा श्रीकृष्ण महाराजांना जे सांगितलं आपल्याला त्याप्रमाणे ते वागले. आणि ते एकदा कर्णानं त्याच्याजवळ तक्रार केली की देवा मी काय गुन्हा केला होता, मला म्हणजे माझ्या आईनं मला लहानपणीच नदीत टाकून दिलं आणि मग मला इथं आणलं, मग इथं माझी अशी फजिती झाली आणि मी क्षत्रिय असून देखील कुंतीचा पुत्र असून पांडवाचा पांडुराजाचा मुलगा असून राजाचा मुलगा असून देखील मला सुतपुत्र म्हणण्यात आलं, आयुष्यभर हिनवण्यात आलं, मला बाजूला ठेवण्यात आलं. अरे ते म्हणले अर्जुना, हे म्हणले कर्णा, तू तू तुझ्या तुझं रणगारण मला सांगतो का, तर मी माझं रणगारण कोणाला सांगू? अरे म्हणले बघा माझा जन्मच कुठं झाला, कुठं झाला मग याच्यात कारागृहात झाला. किती वाजता झाला? रात्री बारा वाजता झाला. मग माझ्या आईवडिलाच्या पा हातापायात बेड्या होत्या त्यावेळेस. मग तशाही परिस्थितीत मी त्या वातावरणावर त्या परिस्थितीवर मात केली मी. आणि मग मला मी काय केलं, त्या परिस्थितीतून निघालो आणि त्याला सांगितलं मला गोकुळात नेऊन ठेवा. गोकुळात नेऊन ठेवलं आणि मग तिथं गोकुळात बी मला माझा स्वतःचा मामा मला मारायला वैरी झाला का नाही, आणि एक एक माणूस असा पाठवला मोठमोठा मला मारण्यासाठी, पण ते सगळे त्याचे प्रयत्न नाकाम झाले का नाही अर्जुना, हे कर्णा. आणि मग मला मला सांग, मला कोणीतरी राजा म्हणून मान्यता दिली का? सगळे गवळ्याचा पोरच म्हणून आज बी म्हणतात ना त्या यानं म्हणजे काय नाव होतं त्याच्या आत्याचा मुलगा होता तो, त्यानं मला भरसभेत किती शिव्या दिल्या. आणि मग मग माझं जीवन बाय तू किती खडतर आहे. अरे मी इकून तिकून कंसाला मारलं तर जरासंधानं माझ्यावर कितीतरी स्वाऱ्या केल्या, त्याच्यात माझे किती हाल झाले. मग ते मग म्हणले बघ माझ्यावर किती संकट आले, त्या मानानं तुझे संकट काहीच नाही. तर आहे संकट मानायचे नसतात, मानायचे नसतात. जाती धर्म आपण कोण्या धर्माचे आहेत, कोण्या जातीचे आहेत, कोण्या कशात उत्प आपण जन्मलो हे मानायचं नाही, फक्त आपलं कर्तृत्व करून दाखवायचं. त्या कर्तृत्वाला महत्व आहे. मग कर्तृत्व मी करून दाखवलं अर्जुना, आणि करतो तो करून दाखवल्यानंतर मी आज द्वारकेचा राणा झालो. आणि असंच आहे म्हणून तर असे अर्जुना कर्णा, मग त्यामुळं कधी घाबरून जायचं नाही, कधी हे हलकून जायचं नाही. आणि मग असं श्रीकृष्ण महाराजांना त्याला सांगितलं. श्रीकृष्ण महाराजांच्या जीवनात अनेक संकट आले, अनेक संकट आले, पण त्यावर माता तर तेच परमेश्वर अवतार होते, पण का आपल्याला दाखवायला तर आले ना संकट त्याच्यावर. आणि मग असं त्यांनी जे गीतेमध्ये सांगितलं ते करून दाखवलं. ते ते म्हणले परित्राणाय साधूना, तर स सगळ्या सा कितीक लोकांचं रक्षण केलं. शंभर किती सोळा हजार महिला त्या भौमासुरानं बंदीत टाकले होते. तर श्रीकृष्ण महाराज गेले आणि त्याला त्या भौमासुराला ठार मारलं आणि त्या बायाला मुक्त केलं. आता त्या बाया म्हणल्या, देवा आता आम्ही कुठं जावं, आम्हाला कोण स्वीकारील, आमचे आई वडील स्वीकारणार नाहीत आणि आम्हाला कोणी ब नवरा भेटणार नाही, कोणी आमच्या सगळं लग्न करणार नाही. तर मग म्हणजे काय करायचं, मग म्हणजे तुम्हीच करा आमच्या सगळं लग्न. आणि मग श्रीकृष्ण महाराजांना बघा सोळा हजार एकशे बायाला घरं दिले, त्याचे त्याला विज्ञानाचे पुत्र बी दिले. आणि मग मायबाप तेवढ्या यायला सुख दिलं देवानं. पण इथं येऊन त्यानं परित्रा परित मग त्याचं रक्षण केलं का नाही, परित्रा नाही साधुना आणि विनाशायचं दुष्कृता, म्हणजे चांगल्या लोकांचं परित्रा रक्षण केलं का नाही देवानं, तर हे वचन त्यानं म्हणजे सार्थ करून दाखवलं. असे जे श्रीकृष्ण महाराज आहे त्याचं जे जन्मकर्म आहे ते दिव्य आहे. तर ते म्हणले बौद्धे मे व्यतीतानि यदा यदाय धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानं धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. आणि शेवटी अर्जुनाला ते म्हणले, अर्जुना माझं जन्मकर्म दिव्य आहे, माझं जन्मकर्म दिव्य आहे, ते कोणाला कळत नाही. माझ्या मागं काली येऊन लागला, काली येऊन माझ्या मागं लागला, पण मी असं लोकांना वाटन की मी काली येवनाला भिवून पळालो, तसं नाही अर्जुना, तसं नाही अर्जुना. मी काली यवनाचा मृत्यू हा त्या एका याच्या दुसऱ्याच्याच हातात होता, त्यामुळं मी त्या काली यवनाला तिथून ते नेलं आणि तिथून नेलं आणि मी तो झोपलेला होता तो माणूस, आणि त्याच्या अंगावर मी माझी शाल टाकली, यानं त्या माणसाला लात मारली त्या ऋषीला, आणि त्या ऋषी उठले आणि याला ठार मारले. तर हे माझं दिव्य जन्मकर्म आहे. हे दिव्य जन्म करणं कोणालाच कळत नाही, पण जन्म दिव्य जन्म कर्म चमे दिव्य मेवम यव तत्वतः त्यक्त्वा देहम पुनर्जन्म नैति मामेति सोर्जुन. माझं हे जन्म दिव्य जन्म कर्म जे आहे कोणाला ज्याला समजलं त्याला पुन्हा ह्या नश्वर संसारात येण्याची गरज नाही मायबाबा. तर म्हणून आपल्याला ही गीता आली पाहिजे. परमेश्वराचं दिव्य जन्मकर्म आपल्याला समजलं पाहिजे आणि दिव्य जन्मकर्म समजलं की आपल्याला पुन्हा ह्या नश्वर संसारामध्ये दुःख भोगायला येण्याची गरज नाही. मायबाबा, तुम्हाला मी असे आशीर्वाद देतो की तुम्हाला ह्या परमेश्वराचं दिव्य जन्म करणं समजो आणि तुम्ही जीवनमुक्त हो. तुम्हाला पुन्हा ह्या संसारे दुःखात येण्याची गरज न पडो अशी मी तुम्हाला शुभेच्छा हे देतो, आशीर्वाद देतो आणि तुमची रजा घेतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला जो Deval official चॅनल आहे त्याला मायबाप फारच सबस्क्राईब कमी आहे, तर तुम्ही तुमचं तरी सबस्क्राईब करा, तर आत्ताचे आत्ताच करा अशी तुम्हाला विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.